नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आपण पाच एकराची ड्रीप केलेली आहे, त्यासाठी आपण Sand फिल्टर काल बसवून घेतला. आपण ड्रीप प्रीमियर इरिगेशनची केलेली आहे. सुमित इरिगेशनचे प्रोप्रा सुजित भोसले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सातशे सत्याहत्तर अठ्ठावन्न एकोणसत्तर एकशे अकरा, कुरुल रोड, विद्यानगर, मोहोळ.
आणि पूर्ण आपल्या ड्रीपची फिटिंग माऊली अण्णांनी केलेली आहे. त्यांनी
पाच एकराला आठ वाल केले तर ही एक वाल साधारणतः पंचवीस गुंठ्याचा एक वाल झाला. एका वालला पर ताशी साधारणतः बावीस ते तेवीस हजार लिटर पर ताशी पाणी मिळू शकतं. आणि अट ए टाइम तुम्हाला हा या पन्नास हजार पेशीच्या फिल्टरमधून साधारणतः दोन वाल आरामशीर चालू शकते.
आणि त्या चार इंचीच्या पाईपलाईनीपासून तुम्ही फिल्टर कसा Sand फिल्टर जोडला ते पण सांगा.
आपण काय केलंय, चार इंचीला रेड्युसर वापरून सँड फिल्टरची असेंब्ली ही तीन इंचाची असल्यामुळे रेड्युसर वापरून सँड चार मधनं तीनचं कनेक्शन तयार करून तीनचं कनेक्शन सँडला दिलंय. आउटपुट इनपुट बी तीनचा घेतलाय आणि आउटपुट बी तीनचा देऊन डायरेक्ट चारला कनेक्शन दिले.
फिल्टरची कॅपॅसिटी
फिल्टर कॅपॅसिटी परत अशी पन्नास हजार पेशेस पाणी क्लीन करत. तुम्हाला साधारणतः एका वालला जरी बावीस हजार लिटर पाणी लागलं तरी दोन दोन वालचं चव्वेचाळीस हजार लिटर पाणी राहते, सहा हजार लिटर पाणी परत अशी क्लीन पाणी ही फिल्टरवर राहू शकते.
आणि हे पूर्ण कसं जोडलंय ते पण सांगा.
त्याला आपण का चार मधनं तीन मध्ये कनेक्शन घेतले, असेंब्लीला तीनचं कन्वर्ट केले आणि असेंब्ली सँडमध्ये जाऊन बॅकवॉशला तीनचं कनेक्शन देऊन इथं नॉन रिटर्न दिलाय आपण. वरल्या जे अडीच हजार फुटातल्या लाईनचं जी येणार पाणी आहे ती फिल्टरला न दाब देता हायाचं पाईपलाईन थांबलं पाहिजे, त्यासाठी आपण इथं नॉन रिटर्न दिलाय. इथनं कनेक्शन तीनचं घेऊन एक क्लीन स्क्रीन फिल्टर पुढे बसवलाय. हा स्क्रीन फिल्टर का बसवला तर व्हिंचुरी, ही व्हिंचुरी आपण खत ओढण्यासाठी ठेवली आहे. ह्या व्हिंचुरीतनं खतात येणारी जी घाण आहे ती त्या स्क्रीन फिल्टरमध्ये थांबू शकते, त्यामुळे पुढलं ड्रेप आपलं चॉकअप होत नाही. त्यासाठी आपण ती स्क्रीन फिल्टर घेतला आणि स्क्रीन फिल्टरच्या पुढं रेड्युसर देऊन ती कनेक्शन चार इंचीला दिले.
आणि ह्याच्यात वाळू
वाळू साधारणतः एक अडीचशे किलो वाळू बसते त्याच्यात.
आता ते वॉश करायचं ती पण दावा.
आता वॉश करायची तुम्हाला सिस्टीम दाखवतो मी. एक मिनिट करायचं, वॉश करायचं आहे त्या टायमाला ही बॅकवॉश आहे. ही बॅकवॉशसाठी वाल वापरला जातो आपण. ही वाल पहिल्यांदा चालू करायचं. ही वाल चालू केल्यानंतर छोटा दुसरा वाल चालू करायचा. ही वाल चालू केल्यानंतर बॅकला पाणी निघालं आणि ही चालू केल्यानंतर हा खाल्ला वाल बंद करायचा. विंचुरी खाली दिलेला आहे, हा मेन लाईनचं पाणी बंद करायचं, म्हणजे घाण पाणी तिकडे जात नाही. ही मेन बंद केला, एंडिंगला आपलं मोटरचं येणार जी पाणी आहे ती मोटरचं फिल्टरमध्ये डायरेक्ट जाणार पाणी ही बंद केली की ह्या बॅकमधनं ही पाणी वाळू क्लीन करायला खाली जात. ही पाणी बंद केल्यानंतर वाळू क्लीन व्हायला चालू झाली.
आता ही पाणी ह्या बॅक वॉल बॅक वॉल मार्फत घाण पाणी पूर्ण आपलं त्या साईडला पण काढून टाकले.
पुढे चालू करताना
आता आपल्याला जेव्हा नंतर वाल साधारणतः दोन मिनिटं तीन मिनिटं फिल्टर आपण वॉश करतो. तीन मिनिटानंतर पहिल्यांदा व्हेंचुरी खाल्ला वाल, मेनचा जी पहिला वाल आहे ती पहिला वाल चालू करायचा. हा वाल चालू केला, ही मेनला पाणी जायला चालू झालं. ही मेनला पाणी जायला चालू झालं की नंतर ही मेनचं पाणी चालू करायचं. मेन येणार पाणी आहे ते फिल्टरमध्ये टाकलायचं, ही पाणी फिल्टरला गेलं. शेवट मध दोन तीन नंबरला मधला आपण बॅक वॉल बंद केला. की बॅक वॉल बंद केल्यानंतर शेवट जी आपण बॅकवॉशला जी दिलेला वाल आहे हा वाल शेवट नंतर बंद करायचा. तेव्हा हाय असं पाणी पुन्हा ड्रिपला जाऊन पाईपलाईन जाऊन ड्रिपला निघालं.
वरचं बागातलं चारी कॉक चालू असताना इथं गेज किती येणार?
बागातलं चारी कॉक चालू असताना सव्वा इंची ते दीड इंची गेज राहणार इथं, दीड केजी.
आणि त्या पुढच्या गे ह्याला
पुढच्याला दोन पॉईंट जास्त राहतात. आता आपण विंचुरी जेव्हा खत बनवलं जातो बॅरलमध्ये, हा बॅरल मधला खत ह्या विंचुरीचा मधला सेंटर वाल पन्नास टक्के कंट्रोल केल्यानंतर विंचुरी खत ओढून घेऊन जाते. साधारणतः ही विंचुरी पर मिनिटाला दहा लिटर पाणी घेऊन जाते पर मिनिटाला.
यात आपण पाणी किती वाटतंय ते सांगा.
आता ही पाणी बॅरलमध्ये वीस लिटर पाणी आहे, ही साधारणतः एक मिनिट ते सव्वा मिनिटात वीस लिटर पाणी संपत आहे.
पाणी वाढवलं का?
हा मगाच गेलं. हे लावलं मीटर मीटर लावलेत ना किती?
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.